महायुतीच्या जागा वाटपामध्ये भाजपचा विरोध झुगारून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्याची जागा मिळवलेली आहे. त्यांनी ठाण्यातून शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिलेली आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाकडून राजन विचारे यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लोकसभेसाठी महाराष्ट्रभर प्रचार करतायत, परंतु आता चौथ्या टप्प्याची जी प्रचाराची रणधुमाळी ती सुरू झाल्यानंतर मुख्यमंत्री यांच्यासह त्यांचे शिवसेनेचे नेते आता ठाण्यात दाखल होत आहेत. नरेश म्हस्के यांच्यासाठी प्रचार सभा घेत आहेत. फडणवीस सुद्धा नवी मुंबईमध्ये आले होते, त्यांनी सुद्धा प्रचार सभा घेतलेली होती. परंतु आता ठाण्याची जागा शिवसेनेला सुटली, मुख्यमंत्र्यांचे विश्वासू नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आली. या प्रकरणावरती गणेश नाईक यांच्या समर्थकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. म्हस्केंना उमेदवारी मिळाल्याच्या विरोधात भाजप नेत्यांनी नवी मुंबईमध्ये राजीनामे सुद्धा दिलेले आहेत आणि त्यानंतर ठाण्यामध्ये बैठकीचं सत्र सुरू झालेलं आहे. संजीव नाईक यांना उमेदवारी देण्याची मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केली होती आणि त्यानंतर कुठेतरी नाईक नाराज आहेत का असा प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय. गणेश नाईक हे प्रचारात दिसत असले तरी सुद्धा त्यांचे कार्यकर्ते, नेते आणि त्यांचे समर्थक जे आहे त्यांच्यामध्ये नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. संजीव नाईक यांच्यासाठी त्यांनी उमेदवारीची मागणी केलेली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये जी महायुतीची बैठक घेतली होती त्या बैठकीला सुद्धा गणेश नाईक यांनी दांडी मारली होती. त्याचबरोबर जे नाराज भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा व्हाईट हाऊसवरती ते गेले होते. जे गणेश नाईक यांचं ऑफिस आहे तिथं सुद्धा त्यांनी जाऊन त्यांची नाराजी आहे ती बोलून दाखवलेली होती. त्यामुळे सगळ्या प्रकरणावरून आता गणेश नाईक यांची नाराजी शिंदेंना महागात पडणार का, त्याचबरोबर संजीव नाईक काय भूमिका घेणार आणि ठाण्याचा गड राखल्यानंतरही शिंदेची अडचणी कशा वाढू शकतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Tak मध्ये तुमचं स्वागत आहे. ठाणे लोकसभेमध्ये नाईक कुटुंबियांची नाराजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अर्थात नरेश म्हस्केंना कशी होऊ शकते हे जाणून घेण्यापूर्वी ठाण्यामध्ये नाराजी नाट्य कसं सुरू झालं होतं हे आपण पहिल्यांदा समजून घेऊयात. ज्यावेळेस ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी कुणाला द्यायची अशी चर्चा सुरू होती, भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये संघर्ष सुरू होता, त्यावेळेस मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि बेलापूर हे जे गणेश नाईकांचं प्रभाव क्षेत्र आहे तिथे संजीव नाईकांनी थेट प्रचार करायला सुरुवात केलेली होती. जर ही जागा भाजपला सुटली तर तिथून संजय केळकर किंवा संजीव नाईक यांना उमेदवारी देण्यात येईल अशी सुद्धा चर्चा सातत्याने रंगलेली होती आणि त्याच वेळेस संजीव नाईक हे प्रचार करत होते. परंतु एकनाथ शिंदेंनी जागा वाटपामध्ये त्यांचं वजन वापरलं आणि नरेश म्हस्केंना ठाण्यातून शिवसेनेकडून उमेदवारी दिली आणि त्यानंतर नवी मुंबई हा जो भाग आहे तिथे कुरबुरी वाढलेल्या होत्या. भाजपचे कार्यकर्ते जे नाराज झालेले होते त्यांनी राजीनामा सत्र सुरू केलं, त्यांनी राजीनामा देण्यास सुरुवात केली. चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा त्यांनी पत्र लिहिलं आणि संजीव नाईक यांना उमेदवारी न मिळाल्याबद्दल ते नाराज आहेत आणि म्हस्केंच्या उमेदवारी त्यांचा विरोध असल्याचं कारण सुद्धा त्यांनी राजीनामा पत्रात मेन्शन केलेलं होतं.
त्यामुळं कुठेतरी गणेश नाईक हे सुद्धा अडचणीत आल्याचं पाहायला मिळालं, कारण ते महायुतीतले, मुंबईतले, परिणामी नवी मुंबईतले एक महत्वाचे नेते आहेत. देवेंद्र फडणवीस यांचे ते मुंबईत ते विश्वासू नेते मानले जातात. त्यामुळं भाजपचे जे नाईक समर्थक, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत यांना गणेश नाईकांनी व्हाईट हाऊसवरती बोलावलं आणि त्यांची कुठेतरी नाराजी दूर करण्याचे प्रयत्न त्यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु त्यांचे समर्थक तरीही ते नाराजच होते. आणि दुसरीकडे या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये महायुतीची बैठक बोलावली होती. राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना या तीन महायुतीतल्या पक्षांची त्यांनी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये फक्त बेलापूरच्या आमदार ज्या होत्या मंदा म्हात्रे त्या उपस्थित होत्या. गणेश नाईक यांनी दांडी मारलेली होती. त्यामुळं कुठेतरी कार्यकर्त्यांच्या भावनामुळं, कार्यकर्त्यांच्या नाराजीमुळं गणेश नाईकांनी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला येणं टाळलं का, अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली होती. याचं कारण संजीव नाईकांसाठी भाजप कार्यकर्ते जे आहेत ते ठाम होते आणि ठाण्यामधील भाजप नेत्यांचं हे नाराजी नाट्य, हे प्रकरण चिघळू शकतं हे लक्षात आल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी मुंबईतल्या ऐरोलीमध्ये जाहीर सभा घेतली आणि सभा संपल्यानंतर ते तातडीने गणेश नाईक यांचं जे ऑफिस आहे व्हाईट हाऊस तिथं ते रवाना झाले आणि तिथे त्यांनी भाजपचे जे नेते होते, कार्यकर्ते होते यांच्याशी स्वतंत्र चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी संजीव नाईक आणि गणेश नाईक यांच्याशी सुद्धा चर्चा केली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर आपण बघितलं तर मुख्यमंत्र्यांनी जी प्रचार सभा घेतली ठाण्यामध्ये त्यामध्ये गणेश नाईक सामील झाल्याचं पाहायला मिळालं. नरेश म्हस्केंना उमेदवारी मिळाली होती. उमेदवारी मिळाल्यानंतर आणि फडणवीसांनी नाईकांसोबत घेतलेल्या बैठकीपर्यंत नरेश म्हस्केंनी नवी मुंबई, बेलापूर किंवा मीरा भाईंदर असेल या भागांमध्ये प्रचार सभा घेतलेली नव्हती. त्यामुळं फडणवीसांनी जी बैठक घेतली त्या बैठकीनंतर नाराजी दूर करण्याचे प्रयत्न झाले आणि त्यानंतर नरेश म्हस्के यांनी त्या भागामध्ये नाईकांचा जो प्रभाव क्षेत्र मानला जातो तिथं प्रचार सभा घेण्यास सुरुवात केली. एक प्रकारे शिंदे ज्या पद्धतीने अडचणीत आले आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी डॅमेज कंट्रोल ठाण्यामध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर या सगळ्या नाराजी नाट्यानंतर गणेश नाईक हे महायुतीसाठी अत्यंत महत्वाचे नेते असल्याचं आपल्याला दिसून येतं. परंतु त्यांच्या समर्थकांची नाराजी हे एकनाथ शिंदे यांना कशी महागात पडू शकते? तर गणेश नाईक हे माजी मंत्री आहेत, अनेक वर्ष ते आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नवी मुंबईतले ते एक महत्वाचे नेते मानले जातात. त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा बेलापूर, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई या भागामध्ये मोठा राजकीय प्रभाव आहे. अनेक वर्ष ते या भागाचं प्रतिनिधित्व करतात आणि हा भाग प्रामुख्याने ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. ठाणे हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यांच्या स्वतःसाठी सुद्धा ठाणे ही एक वर्चस्वाची लढाई आहे. त्यामुळं गणेश नाईक यांची ताकद जर म्हस्केंना जिंकायचं असेल तर गणेश नाईकांची ताकद मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी असणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु जर त्यांचे समर्थक नाराज होत असतील तर या भागामधून जर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची मतं कमी झाली तर याचा फायदा राजन विचारे यांना होऊ शकतो. उद्धव ठाकरे सुद्धा नवी मुंबईमध्ये जात आहेत, सभा घेत आहेत. राजन विचारे यांनी सुद्धा महाविकास आघाडीची सभा ठाण्यामध्ये घेतलेली आहे, नवी मुंबईमध्ये सुद्धा त्यांनी सभा घेतली.
त्यामुळं एकनाथ शिंदे हे सुद्धा गणेश नाईकांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करतायत. आणि अशा वेळेस गणेश नाईक हे जरी प्रचारात दिसत असले परंतु त्यांचे समर्थक नाराज असल्यामुळं आगामी काळात ठाण्यात काय होईल याबाबत अनेक तर्क वितर्क लावले जात आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.